नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची वेळ आहे, तर चला सुरुवात करूया. आजचा दिवस आपला च- चांगला जाव. आणि गायू राणी आता उठलेली नाही, तर आता मी कणिक मळत आहे, छानपैकी पीठ मळत बसलेली आहे हिटरपाशी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला इतका खास आहे ना, इतका आवडेल ना, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. गायूला कामं लावलेत बरं का, घरातली कामं गायूला लावलेत. गायूनं काय काय केलंय, काय खवा दिला, घरातली काय कामं.
चहा बनवलाय, आता झाकून ठेवूया पिठाला. चहा बनवणार आहे. आपलं दूध गरम करायला ठेवलंय. जयच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, दूध गरम ऑफ करते इंडक्शन. आवाज येत नव्हता ना. हे सगळे ग्लासेस आहेत, मागं कप आहेत ह्याच्या. आणि सगळे तिकडे जाळी घासून ठेवली भांडी. आणि आले इथं चहा बनवते. आवाज घुर्र येत होता ना, तर इंडक्शन हे एक जो लावलेला म्हणून का नाही आवाज येत नव्हता. खूप थंड आहे. आता ही बंद झाली ती. आपलं हे आहे इंडक्शन. चहा घेते बनवून, जावे बापू येतील गरम गरम प्यायला. पेत नाहीत ती चहा, मीच पेत. तर आपण हे अद्रक टाकते. हे बघा, चहाची उकळी छान आलेली आहे. दूध आपण गरम करून घेतलेलं आहे आणि थोडासाच मला लागतो, फक्त आणि फक्त माझ्यासाठी, आहे का नाही. चला आता दूध ॲड करून घेऊ आपण. हां, आहे का नाही, छानशी उकळी उद्या पाच मिनटं आता. तोपर्यंत दुसरी कामं बघायला ठेवू.
आज भाजीत काय बनलंय बघायचं आहे का? चला बा दाखवते.
स्टँड न्यायला तर साडी ब्लाऊज बघा असेच ठेवलेत. आले जावाई बापू शाही सोनू पिलूला सोडून आलेत. हा काय करू,
थंडी झाली ना पुरी गाडी.
थंड बर्फासारखी थंडी आहे ना इकडं, खूप थंडी आहे. काय करायचं, सोडून आले.
चालू झालं बाबा हे.
मग काय करणार तुम्ही? कामं करता? हा अगे पंडित. हा मी भाजी हाय, भाजी दाखवते. तर आज आपण बनवलेली आहे छानशी ही मेथीची भाजी. हे बघा, मेथी मेथी बनवली मी आज. एक मिनिट मागं सारते. हा आता ह्या ह्याच्यामध्ये आता ह्याच मोसममध्ये इकडं भा ही भाजी मिळते. आपल्याकडं आधीमध्ये भेटून जाते आणि इकडं गरमी खूप असल्यामुळे का नाही नसती भाजी मेथीची वगैरे. आपल्याकडं पण ह्या मोसममध्ये जास्त भेटते, पण कसं आहे, आधीमध्ये पण भेटून जाते, पण इकडं भेटतच नाही तशी. तर बघा, आपण बनवलेली आहे. मला तर ह्या कढाईमध्ये बनवून बनवून का नाही कुठल्या पण भाज्या म्हणा, डाळ म्हणा, सवय लागलेली आहे सर्व. आणि त्या पॅनमध्येच पराठा, रोटी बनवून सवय लागली. आता तव्यावर, आपल्या दुसऱ्या पतिल्यात, नाहीतर कढईत नको वाटतंय, आहे का नाही बनवायला. हे बघा भाजी. आणि नॉनस्टिक पूर्ण मी घासून घासून का पळवलं <laughs> बनवून. तिकडं भाजी काढून येस्तवर का नाही चहा बनवून असा रेडी झालेला आहे. चायला काढ सगळा घ्यायचा. पंडित पेता का? पंडित चहा म्हणजे भरू होतात, मलाच खवळतेत. प्याचा नसतो चहा, कशाला पेतेस? तर बघा चहा आपला. किचनच्या बाहेरच बसले येऊन. चहा आलाय, थंड होईल आता. बसले. आणि तुम्ही नाश्त्यात म्हणजे मी काय घेते बघायचं आहे का? मला जावई बापूने आणून दिलेलं आहे. हे आहे रस्क टोस्ट. इतकं आहे टे टेस्टी का नाही, डालड्यानं बनवलं आहे, कशानं बनवलं आहे काय माहीत. खूप मोठं आहे. एक आणून आम्ही चेक केलं, कारण दुसरे सगळे बिस्किटं असतात आणि दुसरे टोस्ट असतात. दुसऱ्या टोस्टचं नाव काय माहीत, त्यांनाच माहीत पंडितला, मला विसरून गेले. तर ते टोस्ट बघता बघता हे खूप मोठे पॅकेट आहेत, ह्याच्यात दोन दोन असतात. तर त्यांनी एक नेऊन बघायचं म्हणून आणलं. इतकी टेस्ट आहेत ना, तोंडात टाकल्यात वितळतात, म्हणजे चहामध्ये ठेवल्यात लगेच भिजतात आणि तोंडात टाकल्यात गुडपच. मग नाही रात्री खूप आणलेत माझ्यासाठी. बघा बरं, जईसाठी म्हणते ती खा खा, लई घेऊन आलेत. तर किशापाशी बसलेत न्यूज वाचत. आता कामाला लागते, या चहा प्यायला. ठीक आहे. तर माझी लेक उठलेली आहे आणि भिंदी पडली बरं का माझी. तर आम्ही बोल हलके हलके झाडू वगैरे झालेलं आहे क्लीन, एक सगळीकडून झाडू लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथं चपल्या राणीच्या आहेत आणि हिटर इथं लावलाय आता. लाकड ही टेबल दूर आहे, तिकडं आहे. आणि राणी साहेबा इथं बसलेत. माझी लेक बघा, आणि टी व्ही लावून दिलेली आहे. मम्मी म्हणते डोरेमॉन लाव, पण आता बघा लेकीनं माझ्यासाठी माझं काम हलकं केलेलं आहे, सुई काढलेली आहे बघा. किसू क्या कर रहा है?
मैं तो
मी स्वेटर घातलाय तिला असं का म्हणजे विचारा, स्वतः काढून टाकलाय.
मैंने मैं डॉल के कपड़े सी रही हूँ, बाल सी रही हूँ डॉल के कपड़े कपड़े
क्या क्या? हाँ.
हाँ.
और बाल सिल रही हूँ.
अच्छा, बाल और कपड़े सिल रही है. किसके लिए?
डॉल के लिए.
डॉल के लिए. तर लेकीनं बघा कस्टमरचे पण कपडे.
दीदी के डॉल है ना.
दीदी के डॉल. अच्छा.
हाँ.
बघा, आता एवढासा जीव माझ्यासाठी कष्ट करतोय आणि मम्मीचं काम हलकं केलंय. बघा, शिवून कसलं करतोय माझं बाळ. शिव शिल रहा है मम्मा? शिल के दिखा दो, कैसे सिल देता है थोड़ा सा. तर आता खवा आणायचा आहे.
ऐसे बांध कर सिलते हैं और ऐसे बांध कर ऐसे.
हा. हा. अच्छा.
फिर
हा, बघा कसं फिरवते. हा, बघा कसं असे सिलते.
ऐसे.
बघा. हाँ बाबा, तू बड़ा सा अफसर बनना, ऐसे काम नहीं करना.
फिर ऐसे काम करते हैं.
ऐसे काम करते हैं. अच्छा.
हाँ, मैंने काम
कपड़े क्यों उतार दिए फूल वाले?
फूलों वाले से ठंड लगता है.
हाँ. अच्छा, बघा.
ठंड लगता.
इसमें नहीं ठंड लगता, फूल वाले में लगता है. मग इथं गरम, <coughs> सॉरी, गरम आहे. तर चला, किचनमध्ये जयूच्या सर्वांचं स्वागत आहे. अरे बापरे. आणि किचनमध्ये आता जाते, गायू राणीला काहीतरी बनवू आपण. तर जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाण्याचा ग्लास भरून घेते. गायू राणीला खवा बनवायचा आपल्याला, कारण आता उठलंय, त्याला ब्रश करायला दिलेलं, गाणं ऐकतंय. पतीला घेतलं, इंडक्शनवरच बनवणार आहे. हे बघा, आता काय बनणार आहे गायूला? त्याला वेगळं बनत असतं थोडंसं ना. लहान आहे ती, बाळ माझं. हे नमक आहे आणि कारण तिला उठलं की गरम गरम बनवायला लागतं. वेगवेगळं देते रोज, ठीक आहे. माझ्या राणीला वेगवेगळं बनवते, मग तिच्या तोंडाला चव येईल तसं. आणि भाजी भाकरी दुपारी असते की, आहे का नाही? म्हणून तर तसं आहे या. पप्पा म्हणते काजू बदाम आणतो आणि तिला थंडीत जास्त हे करून दे. आता एवढं ठेवते कॅमेरा आणि बिलकुल काही करायचं नाही म्हणते. वगैरे बनवलेलं आहे, पीठ मळून घेतलेलं आहे. हे आपल्या घासायचं आहे चपात्या. हे बघा, भाजी वगैरे आणि तेलाच्या बा- ह्या दोन बाटल्या पाण्याचं भरलेत. आता गाईला का नाही ह्याच्यामधले पाणीच ओतून घेऊ. गरम पाणी पप्पा गरम करून गेले गायराणीसाठी. तर काय करायचं, हा पडदा पण काढायचा आहे मला धुयाला. लगेच लगेच धुते. एक मिनिट, बनवून घेते, ठीक आहे. गायू राणी शिलाई करत दाखवते बघा. सचा, क्या कर रहा है रे? इधर देखो. ही ही हसतंय मला बघून. संजा.
जिनको उसको बांधा हुआ.
बाल देखो, बाल क्यों नहीं कर रहा है ऊपर? आता लावलेलं काढलंय बघा, शिलाई करतोय. थांबा.
मेरी उम्र का है, मेरी उम्र का
क्या है मम्मा?
बघा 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 बघा, तिच्या कामात ती व्यस्त आहे. मी झूम करून घेतलंय ना, लांब बसलंय ती. बघा अगं येऊ माझ्या राणीला बघा, कामाला मम्मीला लावतोय का? राजा का कर रहा मम्मा?
क्या मैं तो
हां
कपड़े से का
अच्छा, आज गाणी बघा कशी लागलेत. तर चला जेवण बनवते गायूचे खाऊ. चला बनलेलं आहे खावा, गॅसवर ठेवलं परत. मला पुराणी गाणी लय आवडते बरं का, नव्वदचे ब्याण्णवचे. माझा जन्मच तवा झालाय, पण तीच गाणी आवडते, आताचे नाही आवडत मला बिलकुल. या आता गाईचा खवा बनला, दहा पंधरा मिनिटं झाली. आता आरामशीर त्याला थंड करून नोबिता लावायचा आणि भरवायचं, नाहीतर ती जगून देत नाही. मग माझी कामं घरातली, कस्टमर येतील त्यांना अटेंड करायचं, जे जर शिवलंय त्याला परत कपडे द्यायचे, पप्पा येतील त्यांचं जेवणाचं, सोनू पिलू येतील तिचे जेवणाचे. तर
चश्मा लगाओ मम्मा,
डोरेमोन लगाओ, बघितलं का? लहा ये किसने लगाया?
मैंने लगाया।
खुद से लगाया?
हाँ,
बघितलं का, लावून घेतलंय. तर चला आता गायूला खवा देते. ठीक आहे, बाय करो, बाय कर दो, बाय एव्हरीवन. ऊपर करो, तिकडे बघताय नुसतो.
बाय
इधर इधर, bye everyone, take care,
bye, love you,
love you, God bless you बोल दो सबके लिए, अच्छा सा ब्लेसेस करो.
God bless you, take care.
चला खवा खा रही हूँ बोलो. हाँ टेक केअर बोलते.
मैं खबर खा रही हूँ। मैंने।
चला काळजी घ्या, धन्यवाद.